संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढी पायीवारी पालखी सोहळ्यासाठी यंदा बैलजोडीचा मान गुंडरे घराण्याला मिळालाय. आळंदीतील विवेक गुंडरे, जनार्दन गुंडरे, अर्जुनराव गुंडरे, सचिन गुंडरे यांना संयुक्तपणे हा मान असून विवेक गुंडरे यांनी सातारा जिल्ह्यातील बावधन येथून राजा प्रधान ही बैलजोड सहा लाख रुपयांना तर सावकार संग्राम ही बैलजोड हिंजवडी येथून पाच लाख रुपयांना खरेदी केली आहे. अर्जुनराव गुंडरे आणि सचिन गुंडरे यांनी नांदेड सिटी येथून पाच लाख एकावन्न हजार रुपयांना मल्हार आमदार तर दुसरा बैलजोड माऊली शंभू उत्तमनगर येथून दोन लाख एकावन्न हजार रुपयांना खरेदी केलाय. दरम्यान संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी रथ सोहळ्यापूर्वी बैलांचा शेती मशागत, बैलगाडी ओढणे इत्यादी सराव करून घेतला जाणार आहे. या बैलांसाठी खुराक, शाळूची वैरण, हिरवा चारा, पेंड, खारी खोबऱ्याचा भुगा बैल खाद्य देत आहेत. दरम्यान सोमवारी या मानाच्या बैलजोडींची शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. माऊलींच्या महाद्वारात बैलांची राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. या प्रसंगी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ, विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, डॉक्टर भावार्थ देखणे, चैतन्य महाराज लोंढे, ॲडव्होकेट रोहिणी पवार, पुरुषोत्तम महाराज पाटील, माजी नगराध्यक्ष बबनराव कुऱ्हाडे, पंढरपूर मंदिर समितीच्या माधवी निगडे, मुख्याधिकारी माधव खांडेकर, अजित वडगावकर, ज्ञानेश्वर वीर, राहुल चिताळकर, विलासराव गुंडरे, रामचंद्र भोसले, नंदकुमार कुऱ्हाडे, संजय गुंडरे, अशोक कांबळे, सागर भोसले, योगीराज कुऱ्हाडे, सुनील रानवडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. बैलजोडी मानकऱ्यांना देवस्थानच्या वतीनं नारळ प्रसाद देण्यात आला.